तर आज आहे महाराष्ट्रीयन बेंदूर. प्रथम तुम्हा सर्वांना महाराष्ट्रीयन बेंद्राच्या खूप खूप शुभेच्छा. तर मीन्स बैलपोळा. तर बेंदर दोन प्रकारचे असतात, एक असतो कर्नाटकी बेंदर व दुसरा असतो कोकणी बेंदर. तर आमच्या गावी कर्नाटकी बेंदर साजरा केला जातो. तर आता शेती करण्यासाठी ट्रॅक्टर, रोटरचा वापर करत असल्यामुळे बैलजोड्यांचे प्रमाण थोडे कमी झाले आहे.
व्हॉट्सअपला नाही, यूट्यूबला. हां, छान. तर बैल इथे छान सजवून झालेली आहेत बघा, किती सुंदर. हा हा बैलांचे मालक पण दिसू दे. हम्म.
ही पण बैलजोडी बेंद्रासाठी सजवत आहेत.
काय
तर आज पाऊस खूप आहे.
तर आता ही बैल आलेली आहेत गावातून प्रभात फेरी करून. तर आज आहे बैलपोळ्याचा सण. तर बरीचशीच ल- म्हण जे शेतकरी लोक आहेत ते असे बैलांना चांगलं गोडधोड असं काहीतरी खाऊ घालतात आणि अ, त्यांची मिरवणूक काढतात, पूर्ण सजवतात. पूर्ण पूर्ण वर्षभर आपल्याला साथ देणारी ही बैलं ही ह्या दिवशी त्यांचा खूप मोठा असा मान सन्मान केला जातो, गावातून मिरवणूक काढली जाते. तर पाऊस असल्यामुळं थोडंसं जरा ह्यावेळी हे झालेलं आहे. परत हे असं तोरण लावलं जातं आपल्या आमच्या गावी असं पिंपळाच्या पानाचं. वाज हो, हे वाज वाजंत्री आहे ते. हो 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 काय काय खायला घालता याला सांगा ना. हा, वाजव. हो हो हा, हा. हम्म. तर असं वाजवत वगैरे त्यांची मिरवणूक काढली जाते. पण यावेळी पाऊस असल्यामुळं जरा थोडं हे झालेलं आहे. यावेळी यावेळी पाऊस आहे भरपूर आमच्याकडे. तर भरपूर बैलजोड्या अशा असतात गावातल्या, एकत्र त्यांची मिरवणूक देवळापासून काढली जाते ग्रामपंचायतपर्यंत. खायला काय काय घालताय त्यांना? आ गुळ आणलाय ना, गुळ काकवी ना. हा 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 पोळ्या, पुरणपोळ्या, पुरणपोळ्या. अच्छा, हा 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 जुंधळ्याची खिचडी असं गोडधोड असं छान खायला घालतात बैलांना. हा, गुळ काय. हा हा बैलांना हं. काय काय करतात ते बैलांना?
बैल देवळाजवळ पूजा करून का नाही देवळाजवळ पहिला दिला नारळवाडीचा, त्यानंतर इथं पंचायत जाणार, तिथनं पुढं कर तोडणी यायची आणि मग वाजवत घराकडे यायचं.
हा हा हां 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 कर तोडणे म्हणजे काय सांगा? कर
कर तोडणी म्हणजे आता आमच्यात तेवढंच आहे, तिथं पळून आणलं की आमच्यात तेवढी कर हो तेवढंच आहे.
पळवून आणायचे. हां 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 आणि तिकडे हे भडगाव साईडला काय करतात नंतरच्या बेंद्राला?
हा त्यांच्याकडे असते मग ते असं का नाही ते तेल वतून ते नेतातच, पण का नाही कर तोडायसाठी का नाही तिने हे घालतात
हां, तेल वा हां ते हं, हां
शिरे एवढं घालायचं
शिरी का नाही रस्ता बंद करतात, त्याच्यावर उडी मारून जायचं असते आणि ते मानाचा बैल असते त्यांचं,
शिर हां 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 मानाचे बैल असतात. हां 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 हां
आणि ते बी शिरा आहे का नाही ते गाऊ द्यायचं नाही, ते
हं, हं, हं.
त्याच्यावर का नाही
आणून घरला घरावर टाकायचं.
हां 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 तशा टाईप असते काय?
म्हणजे आम्ही कसं सोनं लुटता का नाही तसं तशी ते
हा
अच्छा अच्छा.
त्या तिकडे गावात नाही आहे आमच्यात, ती ती पद्धत नाही आमच्यात,
हं, हं. हां हां आणि आजपासून एक महिना त्यांना बैलांना हे करतात
हो
ते त्यांच्याकडे आहे हो, आमच्याकडे नाही,
काय ना? हां हां हां
तू भडगावला आहे की
आमच्यात नाही, आमच्यात ती पद्धत नाही.
हां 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 हं, हं.
भडगावला कवा बी कोकणा बेंदर म्हटला का नाही तिथे यायचं आणि बघायचं म्हणजे.
हं, हं, हं. तर हां, एक महिना विश्रांती देतात का बैलांना?
हो.
हो बैल कणी सदृढ करायसाठी कणी, आणि ती बैल जर बांधली घरात तर कुणा शेतातला बी किती बी तो गावात आणून देत कोण विचारणार नाही, काय बी का पुरवून घालून त्या बैलाला घालून देत कोण विचारत नाही.
हं, हं, हं. हां हां चांगले. हां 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 हं, हं. हं, हं, हं. बैलांना.
अशी
पाटील
हं, हं.
अशी
बाळगतोय तो पाटील
हं, हं, हं.
अशी कणी पद्धत आहे.
हं, हं, हं.
म्हणजे.
हां ते किती छान घर सारवलेलं आहे. हं, हं.
आता रेडकं बिडकं.
अशा प्रकारचे मातीची ही बैलं करून अशी देवाऱ्यावर पूजली जातात.
हा, देव सांभाळून नेवा, देव सांभाळून नेवा. हा, आता इथं पडलीचा कार्यक्रम आहे, चालले पडल्या भरायला देव घेऊन. हा, रेणुका मातेचं हे आहे. अगं बाई.
तर अशी काहीशी मिरवणूक असते.
जा जा.
पुरणपोळी, पापड, बटाट्याची भाजी, भात, दूध आणि कटाची आमटी.
हा, जेवा.
तर अशा प्रकारे साजरा केला जातो आमच्याकडे बैलपोळा हा सण.
मोठी लांबलचक पंगत बसली आहे.
तुमच्याकडे कसा साजरा होतो ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.